नमस्कार, मी समीक्षा कांबळे, Mumbai Vasai express YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. दोन हजार एकोणीसच्या मतापेक्षा दोन हजार चोवीसचे मतदान कमी झाले, याबद्दल जाणून घेऊया. धन्यवाद.
आज पुन्हा एकदा क्राईम संदेशचे संपादक लक्ष्मणराव पाटोळे साहेब यांच्या कार्यालयात आलेलो आहे आणि त्यांच्याकडून आज झालेल्या मतदानाचा आढावा घेणार आहे. आज संध्याकाळी सहा सर आज संध्याकाळी सहा वाजता महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात मतदान झाले आहे. त्यामध्ये चार हजार एकशे छत्तीस उमेदवारांचे नशीब मतपेट्यामध्ये बंद झालेले आहे. तरीसुद्धा मला आपल्या पालघरमधील तीन मतदारसंघाविषयी जाणून घ्यायची इच्छा आहे. त्यामध्ये बोईसर आहे, वसई आहे, नालासोपारा आहे. ह्याच्याविषयी जरा सविस्तर विश्लेषण केलं तर बरं होईल.
बरोबर. बोईसर मतदारसंघाची जर आपण चर्चा के चर्चा केली तर खास करून बोईसर मतदारसंघ हा आदिवासी बांधवाचा पूर्ण पट्टा आहे. आदिवासी बांधवांची मतदानाची मतदात्यांची संख्या जास्त आहे. तर तसं बघायला गेलं तर टोटल बोईसर मतदारसंघामध्ये अर्धा ग्रामीण भाग येतो, त्याच्यामध्ये काही वसईतील शहरी भागसुद्धा त्याच्यात जोडला गेलेला आहे. एकूण जर आपण बोईसर मतदारसंघाचं जर मतदान पाहिलं तर तीन लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे तेवीस एवढं एकूण मतदान आहे, टोटल मतदान आहे. तर आज जे मतदान झालेलं आहे बोईसर विधानसभेमध्ये त्यात पुरुषांचं म जे मतदान झालेलं आहे एक लाख सहासष्ट हजार तीनशे त्र्याऐंशी आणि महिलांचं मतदान झालेलं आहे एक लाख चोपन्न हजार एकाहत्तर. ह्याचं पर्सेंट वाईज जर सांगायला गेलं तर चौसष्ट पॉईंट सहासष्ट टक्के एवढं मतदान आज बोईसर मतदारसंघामध्ये झालेलं आहे. आम्ही जर थोडं पाठीमागे गेलं, दोन हजार एकोणीसच्या निवडणूक पाहिली आणि त्यात जर पर्सेंट वाईज जर चेक करायला गेलं तर दोन हजार एकोणीसला अडुसष्ट पॉईंट फोर्टी नाईन पर्सेंट मतदान हे बोईसर मतदारसंघामध्ये झालं होतं. म्हणजे साधारण जर आता बघायला गेलं तर दोन सव्वा दोन टक्के हे मतदान कमी झालं आहे एकोणीसच्या तुलनेने, दोन हजार एकोणीसच्या तुलनेने हे मतदान कमी झालेलं आहे. आता हे मतदान कसं कमी झालं, काय झालं, यात बघितलं तर वसई तालुक्यातील तर यामध्ये दोन हजार एकोणीसची परिस्थिती जर पाहिली तर दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पार्टी शिवसेनाचं गठबंधन होतं आणि ते सीट शिवसेनेला दिली होती.
हं.
तिथून शिवसेना हरली आणि बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील निवडून आले. पण सध्याची जर परिस्थिती जर आपण पाहिली तर सध्याची परिस्थिती फार वेगळी आहे, कारण विलास तरे हे बहुजन विकास आघाडीतूनच निघालेले उमेदवार आहेत आणि राजेश पाटील हे गेल्या पूर्वीचे म्हणजे गेल्या वर्षीचे आमदार आहेत, पुन्हा त्याला संधी मिळालेली आहे राजेश पाटलांना. तर हे जर कम्पॅरिझन करायला गेलं आत्ताची परिस्थिती, आत्ता शिंदे गट, अजितदादा गट आणि भारतीय जनता पार्टी म्हणून हे गठबंधन आहे. प्लस राजेश पाटील स्वतंत्र उमेदवार आहे. जर हे सगळे विषय जर पाहायला गेले तर या मतदारसंघामध्ये बहुतांश भाग जो आहे हे पाडे, खेडे, गाव आणि आदिवासी बांधवांना घेरलेला आहे. आता यामध्ये राजेश पाटलांना यांच्याकडून किती रिस्पॉन्स मिळेल ह्याची जर चर्चा केली, आम्ही काही लोकांशी गावामधल्या काही विभागातल्या संज्ञ पत्रकारांशी आम्ही बोललो, चर्चा केली, तर त्यांनी सरळ सांगितलं की साहेब यावेळेस विवेक पंडित फॅक्टर
हं.
कुठंतरी जोरात चालू आहे आणि त्या भागामधला जो पारोळ बिरोळ उसगाव वगैरे ह्या भागातील किंवा अन्य पुढे आपण मनोहर मनोहर या पठ्ठ्यातून सरळ असं पुढे गेले तर त्या पड्यामध्ये विवेक पंडित यांचे जे श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते आहेत, श्रमजीवी संघटना आहे, हे कुठेतरी विलास तरेला सपोर्ट करत असताना आम्हाला इथे दिसून येत आहे. आता जर त्यांना ते सप यांचे घटक पक्ष आज विवेक पंडितचे श्रमजीवी संघटना त्यांच्यासोबत आहे, भारतीय जनता पार्टी त्यांच्यासोबत आहे, शिंदे गट त्यांच्यासोबत आहे, अजितदादा गट त्यांच्यासोबत आहेत आणि काही घटक पक्ष जी आहेत त्यांच्यासोबत, जसं आर पी I वगैरे आणि त्यांच्यासोबत आहेत. तर हे एकंदरीत जर पाहायला गेलं तर एकटे जे उमेदवार आहेत बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील यांचं पारडं कुठं भारी आहे? यांचं नालासोपारा जो पूर्वपट्टा आहे, वसईचा जो काही पूर्वपट्टा आहे, पण त्याच्या बाजूला जे काही आदिवासी पाडे आहेत त्याच्यामधूनही त्यांना समाधानकारक मतदान होत नसल्याचं तिथल्या काही लोकांनी सांगितलेलं आहे की नाही साहेब, आम्ही शिवसेनेला मतदान करतो. म्हणून इथे असं वाटतंय की फोर्टी सिक्स्टी होतं का, तर नक्कीच फोर्टी सिक्स्टी होतं. पण कुणाकडे होतं हे जर पाहायला गेलं तर लोकांचं असं मत आहे की विलास तरेकडे सिक्स्टी पर्सेंट आणि चाळीस पर्सेंट हे राजेश पाटलाकडे होत असेल असं लोकांचं मत आहे. पण खरा कौल जे आहे ते आपण तेवीस तारखेला माहीत पडेल, जग जाहीर होईल, त्यावेळेस खरं समजून येईल की कोणता उमेदवाराचा विजय होणार आहे.
सर, माझा असा प्रश्न आहे की काल विरारमध्ये जो राडा झाला याचा फायदा बहुजन विकास आघाडीला होऊ शकतो का का त्यांचं नुकसान होऊ शकतं?
बर नाही नाही काल जो विनोद तावडे जे महासचिव आहेत राष्ट्रीय, यांनी पैसे वाटायला इथे आले म्हणून जो बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी ते पकडले गेले आणि त्या व्हिडिओमध्ये पैसेसुद्धा दाखवले गेले. आणि हा प्रकार सकाळी साधारण साडेदहा अकराच्या दरम्यान झाला, ते दुपारपर्यंत पूर्ण देशभर जगभर पसरला. तर असं म्हणता येणार नाही की बाबा याचा फायदा बहुजन विकास आघाडीला झाला का भारतीय जनता पार्टीला झाला, ह्याच्यात असं काही बघता येणार नाही. पण ठीक आहे, तो कालची घटना झाली की बाबा विनोद तावडे, राजन नाईक, त्यांचे अध्यक्ष वसई तालुक्यातले व अनेक कार्यकर्ते त्या हॉटेलमध्ये सापडले. त्यांनी ते हॉटेल गेल्या चार पाच दिवसापासून बुक केलं होतं. कार्यकर्ते येत होते, जात होते, पदाधिकारी जात होते. त्याची भनक कुठंतरी बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना लागली. त्या ठिकाणी सतीश ठाकूर आले, नंतर हितेंद्र ठाकूर उर्फ बाप्पा आले आणि ते प्रकरण बाचेबसे झाली. त्याच्यानंतर ते प्रकरण थंडावलं, काही गुन्हेही दाखल झाले त्या विषयात. परंतु याचा फायदा कोणाला झाला जर बघायला गेलं तर हितेंद्र ठाकूरची तीस वर्षाची अँटी इन्कम्बन्सी पुन्हा रिवाईज झाल्यासारखं दिसतंय. म्हणजे तीस वर्षापासून या वसई तालुक्यामध्ये हितेंद्र ठाकूर हे त्यांचा बालकिल्ला मानला गेला. त्याची जर दुसऱ्या भाषेत सांगायचं झालं तर एक नवीन कात टाकली आपण असं म्हणू शकतो बहुजन विकास आघाडीने, आणि पुन्हा त्यांची पावर जी
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं आहे का बहुजन विकास आघाडी परत आक्रमक झालेली आहे?
आक्रमक झाली आहे. बरोबर, पुन्हा आक्रमक झालेली आहे. त्यामुळे सांगायचं असं आहे की वसई तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी, काँग्रेस आणि हितेंद्र ठाकूर हे गेल्या अनेक वर्ष हे आमदारच आहेत. इथे जर एकूण मतदान जर तुम्ही पाहिलं तर तीन लाख चोपन्न हजार सहाशे बावन्न मतदान आहे. त्याच्यात आज झालेलं मतदान आहे तुम्हाला मी सांगतो, पुरुषांनी एक लाख शेहेचाळीस हजार पन्नास मतदान केलेलं आहे आणि स्त्रियांचं मतदान आहे पंच्याण्णव हजार पाचशे नऊ.
हे तुम्ही वसईचं सांगताय,
वसईचं सांगतोय. तर टोटल जर मतदान आपण बघायला महिला आणि पुरुष ऑदर बारामधले दहा झालेले आहेत, तर दोन लाख साठ दोन लाख एकशे साठ मतदान टोटल झालेलं आहे, याने की एकोणपन्नास पॉईंट बारा पर्सेंट मतदान झालेलं आहे. हे जर मतदान बघितलं की कशा प्रकारे झालेलं आहे किंवा याचं विश्लेषण जर आपण केलं, मागच्या पुढच्या वेळेस जर विश्लेषण केलं तर ह्या वेळेसचं मतदान कुठंतरी बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते असू, शिवसेनेचे कार्यकर्ते असू या काँग्रेसचे कार्यकर्ते असू, हे मतदाना मतदात्यांना घरातून बाहेर काढून मतदार बूथापर्यंत पोहोचण्यात कुठेतरी कमी दिसून येत आहेत.
त्यामुळे तुम्हाला असं म्हणायचं आहे का मत मताची टक्केवारी घसरली आहे?
नाही, मताची टक्केवारी तर घसरलीच आहे नक्कीच, त्यात काही वावगं नाही आहे. परंतु कुठंतरी विविध पक्षांचे जे कार्यकर्ते आहेत ते लोकांपर्यंत, मतदातापर्यंत पोहोचून त्यांना बोलवून पोलिंग बूथपर्यंत पोहोचवण्यात अपयश ठरले आहेत. राहिले दुसरा विषय की शहरी विभागामध्ये, हे पूर्ण महाराष्ट्रात पाहायला बघितलं शहरी विभागामध्ये मतदान कमीच झालेलं आहे. याचं कारण काय असू शकतं? असे विविध कारण आहेत. प्रत्येक माणूस गावखेड्यातून इथे आलेला आहे पोट भरायला, सकाळी जातो संध्याकाळी येतो, काबाड कष्ट कष्ट करतो. मग या विविध पक्ष जे आहेत मतदानाच्या वेळेला मतदात्यांना विविध प्रकारचे आमिष दाखवणे, जसं लाडली बहिणा योजना सुरू आहे, ते लाडली बहीण योजना कोकणात राहणाऱ्या राजापूरमध्ये किंवा अन्य कुठल्या गावामध्ये तिथल्या महिलांना त्याचा उपयोग मिळतोय. पण शहरातले लोक काय म्हणतात, हे सगळा टॅक्सचा पैसा जो आहे हे सरकार का वाटते, कशासाठी वाटते आणि या टॅक्सचा आमच्या पैशाचा सत्यानाश का करते, हा एक त्यांच्या डोक्यामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे. म्हणून कशाला जायचं मतदान करायला, काय गरज आहे? जे माणसाच्या मूलभूत गरजा होत्या इथल्या, त्या गरजेवर जर कुणी बोलत असेल, जर ते पूर्ण करायचं आश्वासन देत असेल तर नक्कीच हे मतदान पोलिंग बूथपर्यंत पोहोचले असते,
म्हणजे थोडक्यात मताचा टक्का वाढला असता.
मताचा टक्का वाढला असता. असो, परंतु नालासोपारा मतदारसंघात आपण पाहिलं, मालासु नालासोपारा मतदारसंघात जर पाहायला गेलं तर नालासोपारा मतदारसंघातील टोटल वोटिंग आहे पाच लाख सत्तावन्न हजार सहाशे एकाहत्तर. तिथे वोटिंग झाली आहे, पुरुषांनी केलेली आहे एक लाख सहासष्ट हजार तीनशे त्र्याऐंशी. बर, तसंच महिलांचं बी सव्वा दोन सव्वा लाखापर्यंत महिलांनीही मतदान केलेलं आहे. टोटल मतदान झाले बावन्न पॉईंट चौतीस पर्सेंट. हे जे मतदान झालेलं आहे, आता ह्या मतदानामध्ये जे काल झालेला प्रभाव, काल झालेला प्रकार, या हॉटेलमध्ये भारतीय जनता पार्टीचा हे झाला आणि भारतीय जनता पार्टी कुठेतरी मतदानांना भुलवण्यासाठी पैसे वाटते, पैसे दिले जातात, लोकांपर्यंत पैसे पाठवतात, अशा अनेक त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. त्यांच्या काही कार्यकर्त्याला दोन पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये बाचाबाची झाली, मारहाणी झाली, त्याचा काही प्रकार होऊ शकतो की कुणी बाहेर निघालेला नाही, बूथपर्यंत पोहोचलं नाही, लोकांपर्यंत पोहोचले नाही त्यांचे कार्यकर्ते का? तर एक चर्चा जी झाली काल पूर्ण, त्याची दखल मोठमोठ्या चॅनलनी घेतली आणि भारतीय जनता पार्टीमध्ये मोठी खळबळ माजली या घटनेमुळं. तर एक ठपका लागला त्यांना कुठतरी की हे लोक पैसे देतात, पैसे वाटतात. मग हे जेव्हा कार्यकर्त्यांना कळालं की आम्ही बदनाम झालोय, आम्ही पैसे देतोय, मग घरी कुठे गेले, चला पैसे द्या, नाही देत येत नाही, तुम्ही त्यांना वाटता पैसे, असेही लोकांनी त्या कार्यकर्त्यांना बोलणं येईल. त्यांनी जेव्हा म्हटले की चला रिक्षा आहे खाली तर पैसे द्या, नाही तर तुम्ही लोकांना देता, आम्हाला का देत नाहीत, अशामुळे त्यांचं बरचसं काही मतदात मतदाता जे आहेत त्या मतदातांनी मतदान करण्यासाठी पाठ फिरवली आहे. हे हे खरं पाहता प्रत्येक वेळेस इलेक्शन कमिशनर हा रविवारी मतदान होतं, पण यावेळेस बुधवारी मतदान ठेवून हे काय साध्य केलंय हे अजून कुणाच्या लक्षात आलं नाही.
हं.
त्याच्यासाठी वसई आणि नालासोपारा मतदारसंघामध्ये सध्या तर बहुजन विकास आघाडीचा बार उडेल, परंतु बोईसरमध्ये मी सांगितल्याप्रमाणे जास्तीत जास्त फोर्टी सिक्स्टी या फिफ्टी फोर्टी अशी परिस्थिती दोघांमध्ये आहे.
बरं, पण वसईची सीट कोणाला लागेल असं तुमचं काय म्हणणं आहे?
मी सांगितलं ना तुम्हाला, वसईची सीट जरी काही केलं तरी बहुजन विकास आघाडीला सीट लागणार आहे. नालासोपाऱ्याची बहुजन विकास आघाडीला सीट लागेल. पुन्हा तुम्हाला सांगितलं की बोईसरच्या सीटमध्ये
थोडा संशय आहे.
पंचा पंचावन्न चोपन्नचा भाग आहे याच्यामध्ये, हे नाकारता येत नाही, कारण याच्या मागे खूप मोठं राजकारण आहे. राजकारण म्हणजे जे मतदाते, जे सुरेश पाटलाचे, राजेश पाटलाचे जे मतदार होते त्यांनी त्यांना पाठ फिरवलेली आहे. याचं कारण काय असू शकतं? याचं कारण असू शकतं त्यांनी जनतेपर्यंत पोहोचू शकले नाहीत, लोकांपर्यंत पोहोचू शकले नाही, लोकांचे काम केले नसतील, असं होऊ शकतं. तर त्याबद्दल हे सगळं ठीक आहे.
आता एक शेवटचा प्रश्न विचारतोय. ही सगळ्या चर्चा होत असताना पूर्ण महाराष्ट्राबद्दल, आजच्या एक्झिट पोलबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हां, महाराष्ट्रात मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये गेल्या दहा बारा दिवसापासून पंधरा दिवसापासून जे प्रचार जास्त पद्धतीने जात होता, जे विरोधी पक्ष आहेत, सत्तेतले लोक आहेत, आपापल्या मतदानांना आपापल्या मतदारसंघात जाऊन प्रचार करीत होते आणि लोकांना जे काही आमिष द्यायचं. आता तुम्ही पाहिलं असेल, पंधराशे रुपये जे लाडली बहिणीला होते त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की आम्ही तुम्हाला एकवीस हजार रुपये देऊ, सॉरी एकवीसशे रुपये देऊ आणि वर्ष म्हणजेच वर्षाला पंचवीस हजार दोनशे रुपये होतात.
एकवीसशे रुपये.
आता हे मला तुम्ही सांगा की हे पैसे कुठून देणार आहेत? एक तर शेतीभावाला माल नाही, भाव नाही, बेरोजगारी वाढलेली आहे, पेट्रोलचे डिझेलचे दाम वाढलेले आहेत, महिलेच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, शेतकऱ्याचा प्रश्न आहे, डेव्हलपमेंटचा प्रश्न आहे आणि अनेक कंपन्या ज्या आहेत महाराष्ट्रातून गुजरातमध्ये नेलेला विषय आहे. हा विषय की बाबा तुम्ही सांगा की आम्ही तुमच्यासाठी काय करू शकतो आणि आम्ही तुम्हाला तुम तुमच्यासाठी काय केलंय हे तर कोणी सांगत नाही. मग याच्यामुळं काय होतं माहीत आहे का? याच्यामुळं लोक नाराज होतात. कशाला देतात हे? ह्यांचं जे मेन काम काय आहे? जी माणसाच्या मूलभूत गरजा आहेत, जे आणि जे जे मूलभूत गरजा आहेत अन्न, वस्त्र, निवारा, हे येणाऱ्या कुठल्याही शासनाच्या ही बेसिक काम आहे, हे करत नाहीत. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण देणं, पाणी पाजणं, रस्ते करणं, आरोग्य देणं हे सरकारच्या बेसिक काम आहे, पण ह्याच्यावर दुर्लक्ष केलं जातं. आज कितीतरी महाराष्ट्रामधले आरोग्य केंद्र बंद पडण्याच्या मार्गावर आलेले आहेत, कितीतरी सरकारी शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आलेल्या आहेत.
कितीतरी शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. हे का होतं? हे दोन पक्षाच्या किंवा चार सहा पक्षाच्या आपसामध्ये जे भांडणं होतात त्याचा फायदा शे कुठल्याही मतदाराला होत नाही, कुठल्याही लोकांना होत नाही. फक्त हे लोकांना आमिष दाखवणं, आम्ही हे देऊ, आपली खुर्ची गरम करणं, ह्याच्याशिवाय ह्यांच्या पलीकडे काही नाही. बरं, आता हा झाला विषय. आता असं जर बघा पाहायला गेलं की बाबा ह्या दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटपैकी जसे युती आहे, महाविकास आघाडी आहे, जर पाहायला गेलं तर टोटल भारतीय जनता पार्टीच्या जर सीट पाहायला गेल्या महाराष्ट्रात किती येतील, तर महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी सीटपर्यंत भारतीय जनता पार्टी येऊ शकते. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी अजितदादांचं, राष्ट्रवादी अजितदादांना दहा ते पंधरा सीट मिळू शकतात. आणि शिंदे गट हे शिंदेना शिंदेना साधारण वीस ते पंचवीस सीटमध्ये समाधान मानावं लागेल. ही यांचं महायुतीचं आहे. तसंच काँग्रेसचं जर तुम्ही महाविकास आघाडीचं जर पाहायला गेलं तर काँग्रेसला साठ ते पासष्ट सीट येण्याची शक्यता आहे. शिवसेनेला पंचेचाळीस ते पन्नासच्या घरात शिवसेना समाधान मानू शकते. आणि शरद पवारांची जी सीट आहे, शरद पवार पन्नास ते पंचावन्नच्या घरामध्ये मजल मारू शकतात.
बर.
साधारण आता तरी हे आपण कुठल्याही संस्थेचं किंवा कुठल्या कंपनीचं हा एक्झॅक्ट पोल नाही आहे. आपले जे काही पत्रकार आहेत महाराष्ट्रामध्ये, काही विश्लेषक आहेत, काही जुने जाणते आहेत राजकारणातले, आपण त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्याच्यातून हे आपल्यासमोर इफेक्ट त्यांचा आलेला आहे. तर आणि ही जी निवडणूक आहे ही निवडणूक फक्त फक्त पैशावरती झालेली निवडणूक आहे. कोट्यावधी करोडो रुपयाचा चुराडा झालेला आहे पैशांचा. आम्ही काही ठिकाणी असं ऐकलं की पण किलो नाही क्विंटल टनामागे मटण लोकांना वाटलेलं आहे.
टनावारी. बरं, ही नवीन ही एक नवीनच बातमी ऐकायला मिळते.
गावोगाव गावोगावी मटण जे काही आहे त्याच्यासोबत लागणारा मीठ मसाला हेही लोकांना वाटलं गेलेलं आहे. आणि ही जी भ ही जी निवडणूक आहे ही भूते न भविष्य आहे.
धन्यवाद सर.
Thank you.